उद्धटपंत म्हणतात म्हणे महाराष्ट्रातील महिला विकाऊ. नमस्कार. शिल्लक सेनेचे गटप्रमुख उद्धटपंत यांनी महाराष्ट्रातील महिलांबाबत अत्यंत विकृत आणि महिलांचा अपमान करणारे उद्गार काढले, त्याचा मी प्रथम तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करते. महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील महायुती सरकारचं प्रत्येक पाऊल असून त्याला खोडा घालण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे उद्धटपंतांचे हे विकृत विचार. राज्यातील प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपये देण्याची अत्यंत महत्वाकांक्षी योजना महायुती सरकारने आखली असून ती अफाट लोकप्रियता मिळवते आणि त्यासाठी राज्य सरकारने मोठ्या निधीची तरतूदही केली आहे. पण हे सहन न झालेल्या महाबिघाडीकडून या योजनेवर वेगवेगळ्या प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित केली जात आहेत आणि एका अर्थी या योजनेची खिल्ली उडवली जाते. पण असा खटाटोप करून सुद्धा महिलांच्या सबलीकरणासाठी सरकार वचनबद्ध आहे भगिनींनो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता तर उद्धटपंतांनी महिलांचा अपमान करणारं वक्तव्य करून या सगळ्यावर कडी केली आहे. काय म्हणले ते? ते म्हणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दरमहा दिले जाणारे पंधराशे रुपये ही महिलांना दिलेली लाच आहे आणि हे सरकार महिलांना विकत घेऊ पाहतंय का? ते एवढ्यावरच थांबले नाहीत भगिनींनो, तर आपण विकलं जायचं की नाही हे महिलांनी ठरवावं असे संतापजनक उद्गार सुद्धा या उद्धटपंतांनी काढलेत. अहो उद्धटपंत, महाराष्ट्रातल्या महिला तुम्हाला विकाऊ वाटल्या का हो? असं बोलताना तुमची जीभ अडखळली कशी नाही? माझ्या भगिनींनो, मातांनो, माय मावल्यांनो, एखाद्या तोल ढळलेल्या, विचार हरवलेल्या आणि निराशेच्या गर्तेत सापडलेल्या नेत्याचे हे उद्गार प्रचंड संतापजनक आहे. एवढंच नाही तर तमाम माता भगिनींचा हा मोठा अवमान आहे हे मी या ठिकाणी सांगू इच्छिते. महाराष्ट्रातील माता भगिनी म्हणजे काय बाजारात विक्रीसाठी ठेवलेली वस्तू आहे असं यांना वाटतं की काय? गेल्या निवडणुकीमध्ये माता भगिनींना विकत घेण्याचा प्रकार या महाबिघाडीने केला असणार, म्हणूनच हे विकृत विचार यांना सुचले. राज्यातील तमाम माता भगिनींच्या वतीने या उद्धटपंतांचा मी त्या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करते. भगिनींनो लक्षात ठेवा, हे उद्गार लक्षात ठेवा. विधानसभेच्या आगामी निवडणुकीत आपल्याला मतदानाद्वारे या विकृत विचारसरणीला त्यांची जागा दाखवायची. उद्धटपंत, आता तुमची सुटका नाही. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी माय भग माय माऊल्या खवळल्या आहेत, त्या आज ना उद्या तुमच्या या महिला विरोधी उद्धाराचा वचपा काढणारच. पुन्हा एकदा तीव्र शब्दात मी या शब्दांचा, या वाक्यांचा निषेध व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.